आजकाल टाचदुखी हा एक कॉमन प्रॉब्लेम झाला आहे. आपल्या सर्वांचीच टाच दुखते. काय बरं कारण असू शकेल या टाचदुखी मागे? तर तुमचे वाढलेले वजन, याशिवाय तुम्ही चुकीच्या चपला किंवा बूट वापरणे, म्हणजेच चपला कडक असणे किंवा बूटला आणि सँडल्सला हाय हिल्स असणे, याशिवाय फार वेळ उभं राहून काम केल्यामुळे, तसेच आयुर्वेदानुसार तुमच्या शरीरामध्ये जेव्हा वाताचे प्रमाण जास्त होते तेव्हा तुमच्या सांध्यांना सूज येते आणि परिणामी टाच दुखू लागते. काळजी करू नका, या टाचदुखीला आपण घरच्या घरी बरे करू शकतो. यावर अनेक उपाय आहेत जे सहज आणि सोपे आहेत, शिवाय हंड्रेड पर्सेंट नॅचरल आहेत. एक ग्लासभर पाण्यात अर्धा चमचे धने जिरे पावडर टाका आणि हे पाणी चांगले उकळवून घ्या. हे अर्धा ग्लास झाल्यानंतर त्यामध्ये लिंबू पिळा किंवा खडी साखर टाका आणि सलग पंधरा दिवस चहाऐवजी रोज सकाळी याचे सेवन करा. असे केल्याने तुमच्या शरीराचे डिटॉक्सिफिकेशन होईल. पाव चमचा भाजलेले तीळ रोज खा, याने तुम्हाला कॅल्शियम मिळेल आणि त्यावर कोमट पाणी प्या. तळपाय, बोटे, पाऊल खोबरेल तेलाने मसाज करा, याने तुमची टाचदुखी नक्की थांबेल. वाटीभर मोड आलेल्या कडधान्यामध्ये थोडासा कांदा आणि लिंबू पिळून घ्या आणि ते जेवणा अगोदर खा, त्यानंतर जेवणाला सुरुवात करा. असे केल्याने तुमची विटॅमिन्सची कमतरता भरून निघेल. जेवणात दही भाताचा किंवा ताकाचा समावेश करा, याने तुमचे डायजेशन इम्प्रूव्ह होईल. याशिवाय तुमच्या शरीराला प्रोटीन ॲब्झॉर्ब करायला मदत होईल. मुठभर शेंगदाणे आणि एक गुळाचा खडा रोज सायंकाळी चावून चावून खा. याने काय होईल, तुमच्या शरीरातील आयर्न आणि हिमोग्लोबिनची कमतरता भरून निघेल. कोमट पाण्यात मुठभर खडे मीठ टाका आणि त्यामध्ये आपले दोन्ही पाय बुडवून दहा मिनिटे ठेवा. हे उपाय जर तुम्ही केले तर तुमची टाचदुखीची समस्या होईल गायब. गायब म्हणजे छूमंतर.